वंदे व्रजप्रियम कृष्णं द्वैपायने वंदे कृष्णं वंदे पृथासुतम. सर थोडासा आवाज मोकळा करा आवाज. सचित आनंद स्वरूप भक्तवत्सल भक्तकल्पद्रुम आनंद कंद भगवान श्री कृष्ण परमात्मा राजराजेश्वरी वृंदावनेश्वरी कृष्णप्रिया माता राधाराणी देवर्षी श्री नारद भगवान श्री वेदव्यास भगवान श्री शुकदेवजी महाराज संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली वैराग्यमूर्ती विश्वसंत जगद्गुरु तुकोबाराय आणि आजच्या कथेमध्ये उपस्थित आपण सर्व प्रभुप्रिय श्रोते मायबाप, वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध असे सर्व अधिकार संपन्न श्रोतृवर्ग, या सर्वांच्या चरणी मी सादर प्रणाम करून साष्टांग दंडवत करून आजच्या या दुसऱ्या दिवसाच्या ज्ञानयज्ञाला आरंभ करीत आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची वाङ्मय मूर्ती श्रीमद भागवताचं श्रवण आपण सर्व मंडळी या ठिकाणी करीत आहात. अत्यंत श्रद्धेने ही कथा श्रवण करण्यासाठी आपण गेली 2 दिवस या ठिकाणी उपस्थित राहिलात. काल आपण श्री भागवताचा महिमा श्रवण केला आणि या भागवत महिम्याच्या अंतर्गत सनकादिक आणि नारद यांचा चाललेला संवाद, या संवादावर आपण चर्चा करीत असताना काल आपली वेळ पूर्ण झाल्यामुळे आपण कथा मध्येच थांबवून आता इथून पुढच्या कथेला आपण आज आरंभ करणार आहोत. या ठिकाणी आपण सर्वजण आलात, इथं येण्याचीच इच्छा मनामध्ये आपल्या जी उत्पन्न झालेली आहे ही खरी परमेश्वराची कृपा आहे. भगवंताची कथा श्रवण करण्याची इच्छा मनामध्ये उत्पन्न होण्यासाठी सुद्धा आपल्यावर देवाची कृपा असावी लागते.
आपलं अनेक जन्मीचं पुण्य असावं लागतं, पुण्याचा संचय असावा लागतो आणि अनेक जन्माच्या पुण्याच्या संचयाच्यामुळे आपल्या मनामध्ये एक सत्कर्म करण्याची इच्छा निर्माण होते. कधी कधी पूर्वजन्मीचे पाप आम्हाला सत्कर्म करू देत नाही. संत तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, तीळ तीळ पुण्य साचा पडे, तरी हे बहुता जन्मी जोडे, नाम तुझे वाचेशी अतुडे समागम घडे संतांचा. भगवंताचं भजन करण्याची प्रवृत्ती होण्यासाठी, कथा श्रवण करण्याची प्रवृत्ती होण्यासाठी, संतांची सेवा आपल्या जीवनामध्ये घडण्यासाठी आपल्या गाठी पुण्य असावी लागते. अशी अनेक जन्माची पुण्याई घेऊन तुम्ही सर्व मंडळी जन्माला आलेले आहात आणि याच संबंधाने आज आपल्याला या ठिकाणी श्रीमद्भागवत कथा श्रवण करण्याची इच्छा मनामध्ये निर्माण झालेली आहे. जे भाग्यवान आहेत त्या भाग्यवान पुरुषांनाच भगवत कथा श्रवण करण्याची इच्छा होते. कोण तो दैवाचा भाग पावे येथीचा तुकोबाराय. असे कोण भाग्यवान आहेत की ते इथला आमच्या कथेचा लाभ घेऊ शकतात. म्हणून आज मला आनंद वाटतो की या ठिकाणी पुरुष वर्गांपेक्षा महिलांची संख्या जास्त प्रमाणामध्ये आहे आणि आता खरी गरज आहे महिलांनीच खऱ्या अर्थाने kirtan, कथा, प्रवचन, भागवत कथा, रामकथा श्रवण करावं. एका घरातली एक स्त्री जर परमार्थाला लागली तर तिच्या परमार्थाला लागल्यानंतर संपूर्ण घर परमार्थाला लागतं. म्हणून प्रत्येक घरातली स्त्री परमार्थिक झाली पाहिजे, प्रत्येक घरातली स्त्री ही भगवत भक्ती परायण झाली पाहिजे. आज आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहात. मी पुन्हा कालच्या कथेचा क्रम आपल्यासमोर सांगणार आहे. काल काही असतील काही नसतील, आणि जे लोक नव्हते काल त्यांच्यासाठी मी पुन्हा कालच्या कथेतला थोडासा भाग आपल्यासमोर सांगणार आहे. बद्रिका आश्रमामध्ये सनकादिक बसले असताना त्या ठिकाणी नारद आले. नारदांनी सनकादिकांचं दर्शन घेतलं. नारदाचा चेहरा अत्यंत म्लान झाला होता, दुःखी झाला होता, खिन्न झाला होता. सनकादिकांनी विचारलं, तुमचा चेहरा असा का खिन्न झालेला आहे? मग त्यांनी सांगितलं, या संपूर्ण पृथ्वीवर मी फिरत असताना मला जिकडे तिकडे या पृथ्वीवर फक्त आणि फक्त केवळ दिसलं ते माणसं दुष्कर्म करताना.
कुठे सत्य नाही, कुठं तप नाही, कुठं दान नाही, कुठं धर्म नाही. आणि अशा या पृथ्वी तलावर फिरत असताना मी वृंदावनामध्ये गेलो आणि वृंदावनामध्ये गेल्यानंतर तिथे भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या लीला झाल्या होत्या, म्हणून मला असं वाटलं की वृंदावनामध्ये जावं. मी वृंदावनामध्ये गेलो, तिथे यमुनेच्या तटावर एक तरुण स्त्री बसली होती आणि तिच्या बाजूला दोन म्हातारे पुरुष असे पडलेले होते. आणि त्या स्त्रीला अशा शेकडो स्त्रिया पंख्याने वारा घालीत होत्या. हे नारद सांगतात सनकादिकांना. मला इच्छा झाली की त्या स्त्रीला विचारावं की तू कोण आहेस म्हणून. आणि म्हणून मी त्या स्त्रीला विचारलं की तू कोण आहेस आणि हे बाजूला पडलेले पुरुष कोण आहेत. तेव्हा त्या स्त्रीने मला उत्तर दिलं की मी भक्ती आहे, मी भक्ती आहे. माझा जन्म झाला दक्षिणेमध्ये, मी कर्नाटकामध्ये वाढली, महाराष्ट्रामध्ये माझं स्वागत झालं आणि गुजरातमध्ये तिथे सगळेजण पैशाच्या मागे धावत असल्यामुळे तिथं माझा कोणी सन्मान केला नाही, म्हणून मी म्हातारी झाली. जिथे भक्तीचा सन्मान होत नाही तिथे भक्ती म्हातारी होते. हे मी काल सांगितलं होतं आपल्याला. ज्या ठिकाणी भक्तीचा सन्मान होत नाही, मान दिला जात नाही, तिथं भक्ती जीर्ण होते. जिथे पैशाचा लोभ अधिक आहे तिथे भक्ती म्हातारी होते. ती म्हणते गुजरात प्रांतामध्ये मी गेली आणि गुजरात प्रांतामध्ये मी म्हातारी झाली आणि माझी दोन मुलं पण म्हातारी झाली. हा ज्ञान आहे आणि हा वैराग्य आहे. ज्ञान आणि वैराग्य ही माझी दोन मुलं आहेत, माझ्यासोबत तेही म्हातारे झाले. आता आम्ही तिघही म्हातारे झालो आणि असे फिरत फिरत आम्ही तिघे जेव्हा वृंदावनामध्ये आलो, या वृंदावनामध्ये प्रवेश केल्यानंतर मी तरुण झाली, पण माझी मुलं मात्र म्हातारीच राहिली. काय म्हटले? मी तर तरुण झाली पण माझी मुलं म्हातारी झाली, ती अजून काही तरुण होत नाही. मग नारदाने विचारलं, तुला हवा घालणाऱ्या स्त्रिया कोण आहेत? भक्ती म्हणते की मला वारा घालणाऱ्या स्त्रिया या पृथ्वीवरती जेवढे तीर्थ आहेत, जेवढ्या नद्या आहेत, गंगा, यमुना, सरस्वती या सगळ्या नद्या स्त्रियांच्या रूपाने प्रगट होऊन मला त्या हवा घालतायत. नारदाला ते बघून आश्चर्य वाटलं आणि ती भक्ती म्हणते की माझ्या भाग्याने आज तुमचं दर्शन झालंय मला म्हणून. काय म्हणते, माझं भाग्य आणि म्हणून आज आपलं दर्शन मला झालं असं ती म्हणते. बरं का. धन्य इमो तू शयितावत्र सुतो मे क्लिशताश्रमात बरं का, मला आता आत्मविश्वास आहे की तुम्ही माझ्यावरती काहीतरी उपकार कराल आणि माझ्या मुलांना तुम्ही पुन्हा तरुण कराल. इथपर्यंत आपण काल आलो होतो. नारदाने हे सगळं भक्तीचं ऐकल्यानंतर नारद म्हणतात की हे भक्ती, वृंदावनस्य संयोगात पुनस्त्वं तरुणी नवः. तू वृंदावनामध्ये आलीस, इथे तरुण झाली, कारण या वृंदावनामध्ये भक्ती नृत्य करते. आपण जर कधी वृंदावनामध्ये गेला असाल तर तिथे गेल्यानंतर एखादा दगडासारखा जरी असेल, पाषाण हृदय असेल, तरी त्याला सुद्धा त्या ठिकाणी पाझर फुटतो त्या वृंदावनामध्ये. आणि या ठिकाणी भक्ती नृत्य करते. इथे तुला सगळेजण मानतात. वृंदावनामध्ये भक्ती प्रचंड आहे आणि ज्या ठिकाणी तुझा सन्मान झाला तिथं तू तरुण झाली. पण इथे ज्ञानाला आणि वैराग्याला कोणी विचारत नाही. तिथे भक्ती आहे पण ज्ञान आणि वैराग्याला कोणी विचारत नाही त्या वृंदावनामध्ये. आणि म्हणून तुझी मुलं म्हातारी झालेली आहेत. अत्रेर्मोग्राहका भावान जरामपि मुंचता किंचिदात्मसुखे तेह प्रसुर्दीर्घमन्यते नयो. इथं त्यांना कोणी ग्राहकच नाही या वृंदावनामध्ये, म्हणून ते म्हातारे झालेले आहेत. पण भक्ती म्हटली, मला आता विश्वास आहे की तुम्ही नक्कीच माझ्या मुलांना पुन्हा तरुण कराल, कारण साधू काहीही करू शकतात. करील ते काही नोहे महाराज, हे तुकोबारायांचं जे वाक्य आहे. साधू संत काहीही करू शकतात. आणि म्हणून आज आपलं दर्शन झालं मला माझ्या भाग्याने, पूर्वपुण्याईने. हे भक्तीच्या मुखातून निघालेले शब्द अत्यंत मार्मिक आहेत. आजच्या या कथेमधून एक दोन शब्द घरी घेऊन जा. आपल्या जीवनामध्ये एखादा साधू मिळाला, आपल्याला महात्मा मिळाला, तर समजायचं आमच्या मागच्या जन्माच्या पुण्याचा उदय झाला.